जय संविधान.
श्री जयंत पाटील, श्री
अध्यक्ष, संघर्ष होता कामा नये, शांततेने आपण सगळं करूया कामकाज.
मला ये- यांना सांगा सागरला.
काल विधानसभेत नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला, पण या शपथविधीवर महाविकास आघाडीच्या सर्वच आमदारांनी बहिष्कार टाकला होता. त्यामुळे त्यांनी काल आमदार पदाची शपथ घेतली नव्हती. आज मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमदारकीची शपथ घेतली. सुरुवातीलाच नाना पटोले हे शपथ घेण्यासाठी आले. त्यांनी शपथ घेतली व सरतेशेवटी त्यांनी जय संविधान असा उल्लेख केला. त्यामुळे सभागृहात उपस्थित असलेले भाजपचे आमदार यांना ते बरंच झोंबलं. नंतर अध्यक्षांनी मध्यस्थानी करत वाद मिटवला.
मी
मी नानाभाऊ मीराबाई फल्गुनराव पटोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबाबत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पडेल. जय संविधान.
श्री जयंत पाटील, श्री राधाकृष्ण विखे पाटील, श्री दिलीप सोपल.
अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे, माझी आपणाला विनंती आहे, कृपा करून संघर्ष होता कामा नये, शांततेने आपण सगळं करूया कामकाज.
नाही, मला ये- यांना सांगा सागरला.
आपण दुर्लक्ष करा थोडा.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि